जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी मुले, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन. ब. शासन ध्येय धोरण अंमलबजावणी, एकूण गुण चौऱ्याहत्तर. एक. आधार वैधता, सरल प्रणाली उपयोग, माहिती अद्ययावतीकरण, युडायस प्रणालीवरील नोंदी, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी छायाचित्र सहभाग. आधार वैधता ही शंभर टक्के विद्यार्थ्यांची पूर्ण झाली आहे. सरल प्रणालीचा उपयोग विद्यार्थ्यांच्या ऑनलाईन नोंदी ठेवण्याकरिता होतो. वेळोवेळी सांगितलेल्या सूचनेनुसार माहिती अद्ययावत ठेवली जाते. युडायस प्रणालीवरील नोंदी देखील विहित वेळेत व दिलेल्या सूचनेनुसार अद्ययावत केल्या जातात. शिक्षक कर्मचाऱ्यांचे छायाचित्र दर्शनी भागात लावले गेले आहे. दोन. महावाचन चळवळ, मागील वर्षी या अभियानांतर्गत घेण्यात आलेल्या शपथ, गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमधील सहभाग, अनुपालन. मुलांना वाचनामध्ये रममाण करणे, त्यांना वाचन करावे, त्यातून त्यांना वाचनाची गोडी लागावी याकरिता मुलांना वाचनाची संधी उपलब्ध करून देणे, लोकसहभागातून उपक्रमाला प्रसिद्धी देणे, वाचक वर्ग तयार करणे, त्यांच्यावर चांगले संस्कार करणे या बहुविध उद्देशांनी महाराष्ट्र राज्य शासनाने सर्व शाळांमध्ये वाचन चळवळ राबविणे हा उपक्रम दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून सुरू केला आहे. आमच्या शाळेत हा उपक्रम यशस्वीरित्या सुरू केला आहे व वाचन समृद्धीकरिता देखील आम्ही पुढील उपक्रमांचे आयोजन करतो. शब्दडोंगर, वाचनपट, रोज नवीन अक्षरांचे शब्दचक्र वाचन, मुलांच्या हाती शब्दपट्ट्या देणे व तशाच पट्ट्या शोधणे, वर्गातील विविध वस्तूंवर नावाच्या पट्ट्या चिकटवणे, जोडाक्षरे शब्द वाचन व लेखन, थोर नेत्यांविषयक माहिती मिळवा, भाषण स्पर्धा, आनंददायी शनिवार इत्यादी. मागील वर्षी देखील या अभियानात सक्रिय सहभाग घेऊन शपथ घेण्यात आली होती व गिनीज वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सहभाग नोंदवला गेला होता. तीन. शासकीय कार्यक्रमातील सहभाग. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाथर्डी मुले येथे मेरा देस मेरी माटी उपक्रमाअंतर्गत विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. मातीच्या कलशाचे विद्यार्थी फेरीतून मिरवणूक काढण्यात आली. माजी सैनिकांचे मनोगत, स्वागत सत्कार घेण्यात आले. आनंददायी शनिवार, दप्तरमुक्त शाळा घेण्यात येते. इयत्तेनुसार विद्यार्थ्यांचे विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. बैठे व उभे हात प्रकार, गाणेगोष्टी, अवांतर वाचन इत्यादी उपक्रमांचे आयोजन केले जाते. प्रसंगानुरूप विविध कार्यशाळा घेण्यात येतात. राखी तयार करणे, गणपती बनविणे, पणती रंगवणे, बैलजोडी तयार करणे, भेटकार्ड तयार करणे, आकाशकंदील तयार करणे इत्यादी विविध उपक्रम आनंददायी शनिवार या दिवशी आनंदात आणि उत्साहात साजरे होतात. मतदान प्रचाराकरिता रांगोळी आणि चित्र देखील काढण्यात आले होते. गीत गायन, पथनाट्य स्पर्धा देखील आयोजित केल्या होत्या. स्काउट गाईड अंतर्गत विविध दिन साजरे केले जातात. यामध्ये मातृपितृ दिन, शिवजयंती उत्सव, कोपरा सजावट, शाळा सुशोभन, आजी आजोबा दिवस, परेड, परसबाग स्वच्छता व देखभाल इत्यादी अनेक उपक्रम स्काउट गाईड याच्या अंतर्गत शाळेमध्ये नियमित साजरे केले जातात. चार. समिती विविध स्तर. शिक्षक पालक संघ, माता पालक संघ, शिक्षक शाळा सुधारणा, शाळा व्यवस्थापन समिती इत्यादी समित्यांची स्थापना केलेली असून वेळोवेळी या सर्व समित्यांच्या बैठका होतात. शाळेतील विविध उपक्रमात या समित्या सहभागी होतात. लोकसहभाग मिळविण्यासाठी सहकार्य करतात. शाळेसाठी शाळा विकास आराखडा देखील तयार करण्यात आला आहे. दिव्यांग विद्यार्थ्यांना प्रगतीसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जातात. त्यांच्यासाठी येणाऱ्या विविध योजनांच्या सुविधांचा लाभ त्यांना दिला जातो. मोबाईल शिक्षकांद्वारे आणि वर्ग शिक्षकांद्वारे त्यांचे मूल्यमापन करतात. त्यांना सर्वसमावेशक शिक्षण दिले जाते. शाळेतील तक्रार निवारणासाठी शाळेमध्ये विशाखा समिती आणि सखी सावित्री समिती यांची देखील स्थापना केली असून त्यांच्या नियमित बैठका व कार्यवाही केली जाते. त्याचप्रमाणे शाळेमध्ये दर्शनी भागामध्ये तक्रार पेटी बसविलेली आहे. पाच. विद्यांजली पोर्टल. शाळेच्या गुणवत्तापूर्ण विकासासाठी विद्यांजली पोर्टलवर शाळेची नोंदणी करण्यात आली आहे. याशिवाय शाळेच्या गरजेनुसार व आवश्यकतेनुसार या पोर्टलवर विविध मागण्या नोंदवलेल्या आहेत. यामध्ये प्रिंटर, शाळेला आवश्यक इंटरनेट सुविधा, शाळेला योगाविषयक विविध साधने यांचा समावेश केलेला आहे. सहा. शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर करणे. शासकीय यंत्रणेस सर्व माहिती अचूक व विहित वेळेत सादर केली जाते. त्याचबरोबर शाळेमध्ये एच पी सी म्हणजेच समग्र प्रगती पुस्तक याची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे वैयक्तिकरित्या वर्गनिहाय समग्र प्रगती पुस्तक भरून घेतले जाते. त्यामध्ये विद्यार्थ्यांचे छंद, त्यांच्या आवडनिवड या सर्व गोष्टींचा समावेश आहे.
त्याचबरोबर शाळेत एन एस क्यू एफ अनुरूप अभ्यासक्रमही चालवला जात आहे. एन एस क्यू एफ या अंतर्गत इंटरनेटवर विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणाविषयी माहिती मिळत असते. आम्ही आमच्या शाळेला आवश्यक असणारी परसबाग विषयक माळी या व्यावसायिक शिक्षणाची माहिती मुलांना देत आहोत व विद्यार्थी त्यात अनुसरून असलेल्या व्हिडिओनुसार व माहितीनुसार शालेय परसबागेमध्ये ते सर्व कौशल्ये वापरण्याचा प्रयत्न करत असतात. सात. पर्यावरणविषयक जनजागृती व आरोग्य स्थिती. इको क्लबच्या माध्यमातून पर्यावरणविषयक जनजागृती नेहमीच केली जाते. वृक्षारोपण, संगोपन, त्यांची वेळोवेळी काळजी, कचऱ्याची योग्य विल्हेवाट, खतनिर्मिती, त्याचप्रमाणे आरोग्यविषयक चांगल्या सवयी या कामी विविध उपक्रमे शाळेमध्ये नियमित घेतली जातात. आठ. विद्यार्थी अभिलेखांचे नीटनेटके व अद्ययावतीकरण स्थिती. सर्व विद्यार्थी अभिलेखे, विद्यार्थी हजेरी, विद्यार्थी संचयिका, विद्यार्थी संचिका सर्व नीटनेटके व अद्ययावत आहेत. नऊ. शालेय शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे सेवाविषयक लाभ. सर्वच शिक्षकांचे सर्व शालेय अभिलेखे हे अद्ययावत केलेले आहेत. त्याचबरोबर सर्व शिक्षकांनी उच्च अर्हता धारण केलेली असून त्या शैक्षणिक अर्हतेचा शालेय प्रगतीवर नक्कीच चांगला परिणाम झालेला दिसून येतो. शाळेतील शिक्षकांनी स्वयं पोर्टलच्या साहाय्याने शालेय नेतृत्वासाठी आवश्यक सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केले असून नवीन प्रशिक्षण सध्या सुरू आहेत. दहा. शालेय दप्तरी साहित्य. शालेय दप्तरी साहित्यांचे वर्गीकरण व जतन विविध रंगांच्या कपड्यांमध्ये म्हणजेच पिवळा, लाल, हिरवा, पांढरा, निळा व जांभळा यामध्ये बांधून जतन करून ठेवलेले आहे. वेळोवेळी त्याचे संवर्धन व अद्ययावतीकरणही केले आहे. अकरा. शालेय परिसराचा विद्यार्थी क्षमता विकासाकरिता उपयोग. शालेय परिसर खूप मोठा असून इमारतीची प्रत्येक भिंत ही शैक्षणिक वातावरणाने सजलेली आहे. त्यातून निरीक्षण वाढते आणि बौद्धिक विकास होतो. बारा. मागील दोन वर्षांच्या तुलनेत चालू शैक्षणिक वर्षात झालेली पटसंख्या वाढ. मागील दोन वर्षांच्या तुलनेत निश्चितच पटसंख्येत वाढ झाली आहे. शालेय परिसर सुशोभीकरण, गुणवत्ता, विविध उपक्रम, परिसर स्वच्छता
इत्यादीमध्ये वाढ झाल्यामुळे शाळेची गुणवत्ता उत्तम दर्जाची दिसल्याने पटवाढीस सुरुवात झाली. विद्यार्थ्यांचे गळतीचे प्रमाण कमी करण्यासाठी शालेय स्तरावर विविध उपायांचे आयोजन करण्यात येते.
विविध.
उदाहरणार्थ आनंददायी शनिवार.
तेरा. रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी कशी करतात? रजेवर व रिक्त असलेल्या शिक्षक पदांचा कार्यभार विभागणी व अंमलबजावणी ही हजर शिक्षकांमध्ये समान वाटप करून केली जाते. चौदा. पात्र विद्यार्थी लाभार्थी योजना व शिष्यवृत्ती. विद्यार्थ्यांना मोफत गणवेश, मोफत शूज आणि सॉक्स दिले जातात. त्याचबरोबर विविध लाभार्थी शिष्यवृत्ती योजनाचा लाभ देखील प्रस्ताव सादर करून विद्यार्थ्यांना दिला जातो. पंधरा. असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण. असाक्षर व्यक्तींचे सर्वेक्षण हे प्रत्येक शिक्षकाला नेमून दिलेल्या भागानुसार करण्यात आले आहे. पंच्याहत्तर वर्षापर्यंत कोणतीही व्यक्ती असाक्षर आढळून आली नसल्याने पुढील स्वयंसेवक नियुक्ती करण्यात आली नाही. त्याचप्रमाणे साक्षरता कार्यक्रमाचा प्रचार व प्रसार व्हावा यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन, रांगोळी, कथाकथन, पथनाट्य इत्यादी घेण्यात आले.